यंत्रयुगात कला हरवत चालली असताना नाधवडे या गावात एक कुटुंब आजही पारंपरिक कौशल्याचा, हाताच्या बारीक सारीक कामांचा आणि कलेच्या मूळ गाभ्याचा वारसा जपत आहे. होय, आपण बोलत आहोत नाधवडे येथील मेस्त्री कुटुंबांबद्दल, जे गेली अनेक दशकं आपल्या वाडवडिलांची कला जोपासत आहेत. या कलेच्या माध्यमातून ते सुबक गणेश मूर्ती घडवत आहेत. त्याचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी. पाहूयात.
कोकणात सध्या आपण पाहिलं तर लगबग सुरू आहे ती गणेश चतुर्थीची. गणेश चतुर्थीला अवघे 12 दिवस शिल्लक आहेत आणि सर्व जर आपण पाहिली तर गणेश भक्तांची जी आतुरता आहे ती गणेश उत्सवाची लागलेली आहे. बाप्पाला कधी घरी घेऊन येणार आणि त्याचं कशा पद्धतीने स्वागत करणार याची उत्सुकता गणेश भक्तांना आहे आणि या गणेश भक्तांच्या विविध मागण्या पूर्ण करण्याचे काम सध्या विविध गणेश चित्रशाळांमधून सुरू आहे. आज आपण आलेलो आहोत नाधवडे येथील अनिल मेस्त्री यांच्या एका चित्रशाळेमध्ये. गेली 4 पिढ्या ही चित्रशाळा आहे आणि या चित्रशाळेत अनेक बाप्पांच्या मूर्ती घडवल्या जातात. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी ही गेली 4 पिढ्यांची ही त्यांची कला आहे, कशा पद्धतीने त्यांनी जोपासलेली आहे याचा आपण या आढावा घेणार आहोत. अनिलजी, नमस्कार. कोकणसादमध्ये आपलं गणपतीची अगदी काही दिवस शिल्लक राहिलेत, आता मोजून 10 ते 12 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आपलं काम देखील आता तुमचं गणेश मूर्त्या बनवण्याचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने काम सुरू आहे आणि गेली 4 पिढ्या, ही चौथी पिढी तुमची ही कला जोपासते, कशा या कलेला सुरुवात केली आणि कशा पद्धतीने आपलं हे कामकाज चालू आहे?
तसं पाहता मी याच्या वडिलांपासून शिकत आलो. वडिलांनी शिकवलं ते दाखवलं का कसं काय करायचं, काय करायचं ते. आणखीन मी आता जवळजवळ 6 जूनपासून काम चालू केलेलं आहे आणि आता थोडं म्हणजे आटापलेलं आहे आणि थोड्या वेळात मी आता कलर काम चालू करणार आहे.
आपल्या चित्रशाळेमध्ये जी गणेश मूर्ती बनवल्या जातात त्या फक्त शाडू मातीच्या बनवल्या जातात, त्यामागचं कारण काय आहे?
का आता POPचे वितरत नसल्यामुळं मातीची मूर्ती बनवतो.
आपली जी कला आहे, तुम्ही म्हटलात की वडिलांकडून तुम्ही शिकलेले आहात, मात्र गेली 4 पिढ्या म्हणजे आता चौथी पिढी तुमचा मुलगा देखील या कलेत आहे, हे कसं म्हणजे ही कला कशी जोपासली जाते?
आपली कला आहे. हां, मुलगा. मी 15 वर्षापासून गणपती बनवतो आहे आणि आता मुलगा बनवतो आहे.
सध्या तुमच्या चित्रशाळेत गणेश शाळेत किती मूर्त्या बनवल्या जातात आणि त्या कुठे कुठे नेल्या जातात?
आता 55 मूर्त्या आहेत. तरा आणि वजरमच्या वजरम आणि आमच्या गावचे आहेत.
एवढे.
आता सध्या जर पाहिलं तर आपण एकीकडे पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या शाडू मातीच्या मूर्ती आणि आता सध्या ट्रेंड आलेला आहे तो प्लास्टर ऑफ पॅरिसचा. या सगळ्या याच्याकडे तुम्ही कसं पाहताय आणि त्याला कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाताय आणि त्याचा कसा सामना करताय?
माझ्याकडे मातीच्या ग्राहकांची मागणी आहे.
मागणी आहे.
ग्राहकांची.
याची सुरुवात आपल्याला जर केव्हा तुम्ही करता आणि जर ही गणेश मूर्ती परिपूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागतो?
परिपूर्ण कालावधी लागतो म्हणजे एक 4 दिवस लागत आहेत माती मूर्ती बनवायला.
मग मूर्ती बनवायला, पण मूर्तीचं कलर काम वगैरे हे करण्यासाठी मूर्ती अगदी चांगली सुकेपर्यंत किती दिवस लागतात?
कलर अगदी सुबक करण्यासाठी हे 5 दिवस जातात.
आणि कुटुंबाचं कसं सहकार्य असतं? कुटुंबात कोण कोण मंडळी कशी?
कुटुंब आहे सगळे, माझी मिसेस, मुलगा, आणखी माझा भाऊ दुसरा.
आता मूर्त्या आपण बघितलं तर अगदी शेवटचे 12 दिवस राहिले आहेत. आता रंगकाम कधी सुरू करणार आहे आणि कुठले कुठले रंग वापरले जातात?
12 दिवस. आता उद्यापासून कलर काम चालू करणार. रंगामध्ये हेच आहे, ॲक्रेलिकचे कलर वापरतो, सोनेरीचे.
सध्या आता आपण जर जी बघितली तर महागाई मोठ्या प्रमाणावरती आहे, सगळ्या क्षेत्रात आहे.
मग सगळ्या
त्याचा फटका तुमच्या या कलेला किंवा या गणेश मूर्ती बनवताना काय होतो का?
हां, अगदी जरूर बसतो.
यावर्षी काय कुठल्या कुठल्या किमतीतून काय वाढ झालेली आहे?
वाढ कलरमध्ये झालेलं आहे. ॲक्रेलिकचे डिस्टेंबर वाढले आहेत, इतरही कलर वाढले आहेत. इतर
आता आपण जर बघितलं तर गणेश मूर्त्या ज्या म्हणजे आपण बघितलं तर ट्रेंड बदलत चालला आहे की गणेश मूर्त्यांना डायरेक्ट अगोदर म्हणजे वस्त्र परिधान केलेल्या गणेश मूर्त्यांची मागणी होते, अगदी डायमंड लावण्याच्या मागणी केली जाते.
डायमंड लावण्यापासून
तुमच्याकडे तशा मागण्या होतात का आणि त्याची पूर्तता तुमच्याकडून होते का?
आमच्याकडं होता मागणी, होते, पूर्तता होते.
आता नवोदित जे कलाकार आहेत, तर तुमचा तर चिरंजीव तर करतोच आहे कलेत्या काम, आणि नवोदित कलाकारांना काय सांगाल, कशा पद्धतीने या क्षेत्राकडे वळलं पाहिजे, काय यायला पाहिजे?
हो, जरूर वळलं पाहिजे, कारण हे घरगुतीचा एक साधन म्हणून चांगलं आहे.
अनिल मेस्त्री यांनी आपल्या वडिलांकडून कला शिकली आहे आणि त्याची जोपासना ते करत आहेत आणि तीच कला आपल्या मुलाकडे देखील त्याने दिली आहे. त्यांचा चिरंजीव आपल्यासोबत आहे. काय सांगशील, तू देखील या चित्रशाळेत काम करतोयस, वडिलांच्या सोबत गणेश मूर्ती घडवतोयस, तुझा अनुभव कसा आहे? तू कोणकोणत्या मूर्त्या घडवतोस आणि काय कशा पद्धतीने हे चित्रशाळा आहे, त्या चित्रशाळेत तू काम करतोयस?
मी वडिलांची मदत करण्यासाठी मी स्पेशल आलो आहे. ते मी मुळात मुंबईला राहतो, तर मदत करण्यासाठी मी इथे आलो आहे.
तर मग किती दिवस ह्या गणपती शाळेसाठी येतोस?
इथे 2 महिन्यासाठी मी येतो, कारण जास्त करून मातीचे जास्त काम जास्त असतं. POPचं काय डायरेक्ट तयार केलेलं असतं, ते काय जास्त फिनिशिंग नाही करायला लागतात. एवढी काय मदत करण्याची एवढी काय आवश्यकता नाही.
बरं. तू केव्हापासून ह्या चित्रशाळेत काम करतोस आणि तुला कशी आवड लागली?
मी लहानपणीपासून करतो.
वयाच्या कितव्या वर्षापासून काम करतो?
मी 10वीत असल्यापासून करतो. दहावीला होतो.
आता चित्रशाळेत तू 2 महिने काम करतोस, कशी सुरुवात असते या गणेश मूर्ती बनवण्याची?
पहिले साच्यातून काढायला लागतं, पहिले माती मळायला लागते, नंतर साच्यामध्ये भरून तिला मग काढायला लागतं साच्यामधून. मग त्याच्यानंतर मग फिनिशिंगचं काम चालू असतं. मग हात जोडा, डोके, पाय.
ही सर्व कामं तू करतो?
हा, करतो.
आता आपण बघितलं तर साचा वगैरे हे जे म्हणजे जुनी पद्धत आहे, ह्या जुन्या पद्धतीची जी मागणी आहेत, दर दिवशी आपण दरवर्षी ट्रेंड जो आहे तो वेगवेगळा बदललेला असतो. म्हणजे इथल्या गणेश भक्तांना वेगवेगळ्या आसन असलेल्या गणेश मूर्ती हव्या असतात, मग त्या कशा आपण उपलब्ध करून देता?
कुठले माझे काका आहेत आणि पाहुणे आहेत एक, ते हाती बनवतात. म्हणजे जशी त्याला आवड असते, म्हणजे कोणाला उंदरावरची पाहिजे असते, कोणाला हनुमानवरती पाहिजे असते किंवा देवीच्या रूपामध्ये पण असतात, तसे बनवले जातात. म्हणजे जशी हाव वाढते तसे बनवले जातात.
हां. यांची मागणी आहे ती साधारण केव्हा केली जाते तुमच्याकडे, की बाबा ह्या वर्षी आम्हाला ह्या आसनावरचा गणपती पाहिजे किंवा या रूपाचा गणपती पाहिजे, ही केव्हा मागणी केली जाते?
ते 1 महिना अगोदर सांगायला लागतं, कारण का 2 महिने, 2-3 महिने ते कामच असतं चालू, जसं जसं देतात.
या गणेश शाळेची सुरुवात म्हणजे मूर्ती बनवण्याची सुरुवात नेमकी केव्हापासून होते?
2 महिने अगोदर, म्हणजे मेमध्येपासून चालू असतं, मेमध्ये.
मे महिन्यापासून काम सुरू असतं.
हां.
तू एक युवा म्हणून ह्या क्षेत्राकडे वळतोयस, काम करतोयस, कला जोपासतोयस, वडिलांची आहे, आजोबांची आहे, अगदी पंजोबांपासून तुमची ही कला जी आलेली आहे ती तुम्ही जोपासतात.
हां.
या कलेबद्दल तुला काय वाटतंय आणि तू तरुणांना काय सांगू इच्छितोस?
तरुणांना हे सांगतो की POPचे जास्त म्हणजे विरघळत नाहीत माती पाण्यामध्ये लवकरात लवकर. तर शाडू मातीच्या मूर्त्या जास्त करून बनवाव्या आणि घरात स्थापना करावी.
बरोबर. आणि आज आपण बघितलं ती तरुण पिढी आपण बघितलं ती मोबाईलवरती असते किंवा या सोशल मीडिया याचा वापर करून म्हणजे कलेपासून थोडी दुरावलेली आहे.
हां.
अशा तरुणांना काय सांगशील?
तर तरुणांना मी हे सांगेन की आपापल्या अंगामधले जे कला असेल ती जोपासावी आणि जसं जसं मूर्ती घडवावी.
आपण पाहिलं की गेले 4 पिढ्या हे मिस्त्री कुटुंब आहे, हेही आपली कला जोपासता येत आहे. अगदी या आधुनिक काळात देखील त्यांनी शाडू मूर्ती बनवण्याच्या जी कला आहे ती अगदी अंगीकारलेली जी कला आहे ती आजपर्यंत त्यांनी जोपासलेली आहे आणि दिवसेंदिवस त्यांच्या या मूर्तींच्या मागण्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. आणि त्यांचं देखील एक म्हणणं आहे की पर्यावरण रक्षणासाठी शाडू मूर्ती ही महत्त्वाची आहे. गणेश भक्तांनी आपल्या ज्या घरी मूर्त्या बसवणार आहात त्या शाडू मूर्तीच्याच बसवावा असा आग्रह देखील त्यांनी केलेला आहे. कारण पर्यावरणाचा एकीकडे आपण पाहिला तर प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे जो काय ऱ्हास होत आहे, पर्यावरणाला जो त्रास होत आहे, त्याचं संवर्धन करण्यासाठी शाडू मूर्तीची गरज आहे असं देखील त्यांनी बोलवलेलं आहे आणि बोलून दाखवलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर ही जी मिस्त्री कुटुंब हे जे आहे ते अगदी मे महिन्यापासून या चित्रशाळेत काम करत असतात. अनिल मिस्त्री असतील, त्यांच्या पत्नी, मुलं, अगदी आपण पाहिलं तर मुलगा ही जी कला आहे आपली जोपासण्यासाठी हा 2 महिने मुंबईत असलेल्या नोकरीवर रजा देऊन हा थेट गावी येत असतो आणि आपली जी कला आहे आणि वडिलांना हातभार लावण्याचं काम देखील तो करत असतो. एकीकडे आपण पाहिलं तर हे धगधगा अगदी युग जे आहे ते अगदी धावपळीचं युग आहे आणि या धावपळीच्या युगात नोकरी महत्त्वाची असताना हा जो युवक आहे, मिस्त्री यांचा चिरंजीव आहे, तो आपली कला देखील त्याच पद्धतीने आणि त्याच जोमाने जपत आहे आणि हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. प्रत्येक युवकांना असेल, तरुणांना असेल, ह्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि ह्या मिस्त्री कुटुंबाचं देखील विशेष कौतुक आहे की आजच्या या आधुनिक युगात पाहिलं तर सगळीकडे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांची मागणी करत असताना देखील त्यांनी आपली जी परंपरा आहे, वडिलांची वडिलोपार्जित जी परंपरा आहे ती कायम राखलेली आहे. शाडू मातीच्या मूर्ती घडवणे आणि त्या मूर्ती आपल्या ग्राहकांना, आपल्या गणेश भक्तांना देणे आणि शाडू मूर्तीच्या मूर्तींचाच आग्रह गणेश भक्तांना केला जातो यांच्याकडून, हे खरोखरच एक वाखाणण्याजोगं आहे. अशाच आपण नवनवीन चित्रशाळांना भेट देणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल Kokansad Live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.